ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज ठेवला कायम. संजय पाटील, चंद्रहार पाटील यांच्या समोर आव्हान. सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील माघार घेणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलं होतं. आज तीन मार्च अर्ज माघार घेण्याची वेळ होती, पण कार्यकर्त्यांची बैठक यशस्वी ठरली आणि विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज कायम ठेवला.
अखेर विशाल पाटील यांनी बंडखोरी करत लोकसभा अपक्ष लढणार असल्याचं निश्चित झालं आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील यांच्यामुळे अखेर लढाई बहुरंगी होणार असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. तर अन्य काँग्रेस नेते महाविकास आघाडीत राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे खासदार संजय पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यासमोर उभे आव्हान राहिले आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.